शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मालवणमधील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी केली आहे. नौदलानं उभारलेल्या शिवरायांचा पुतळा हा अपघातग्रस्त झाल्यानं आपल्याला प्रचंड दुःख होतंय असं केसरकरांनी बोलताना सांगितलंय. जरी ही दुर्घटना असेल तरी यातून नक्कीच काहीतरी चांगलं निष्पन्न व्हावं अशी आशा देखील केसरकरांनी व्यक्त केली आहे. अरबी समुद्रातील शिवरायांचा पुतळा उभारण्याचं काम हे काही तांत्रिक अडचणीमुळे थांबलेलं असून महाराष्ट्रात सर्वात उंच शिवरायांचा पुतळा उभारला जावा असं मत केसरकर यांनी बोलताना व्यक्त केलंय. पाहूया त्या संदर्भात आणि काय म्हणाले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर.
आज तुम्ही पाहणी करताय, काय
एक तर मनामध्ये खूप दुःख आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा नेव्हीने उभारलेला पुतळा हा काही अपघातग्रस्त झालेला आहे आणि मला स्वतःला असं वाटतं की ही एक दुर्घटना असेल तरी याच्यामधून काहीतरी चांगलं घडावं आणि अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारण्याचं काम होतं ते काही तांत्रिक अडचणीमुळे थांबलेलं आहे.
जरा मागे ना. माझा कॅमेरा.
तर तोपर्यंत महाराष्ट्रातला सर्वात उंच पुतळा हा मालवणात उभारला जावा, कारण आरमार असलेले पहिले हे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या आठवणीत त्यांचं नेव्हीने आपल्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपतींचं बोधवाक्य त्या ठिकाणी घेतलेलं. फार मोठा सन्मान हा या महाराष्ट्राच्या भूमीचा झालेला आहे.
अरे जरा स्पीड
त्याला ही सुद्धा भावना लक्षात घेतली पाहिजे की नेव्ही ही आपल्या देशाचं रक्षण करत असते आणि एखादा अपघात घडल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन भव्य असं जर स्मारक पुन्हा एकदा या ठिकाणी उभारलं गेलं तर ते संपूर्ण महाराष्ट्राचं आकर्षण स्थळ ठरेल आणि खऱ्या अर्थाने आदरांजली आणि नमन ठरेल. त्याबाबत मुंबईला पोहोचल्याबरोबर मी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि याचा आराखडा तयार करून नेव्हीच्या बरोबर चर्चा करून एक चांगला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, हा एकंदर तेवीस फुटाचा पुतळा होता, किमान तो शंभर फुटाचा तरी पुतळा उंचीचा असावा असं मला स्वतःला वाटतं.
बस क्या
जिल्हावासियांची ती भावना आहे आणि आम्ही ते ताबडतोब करून टाकू.
भाई, नेव्हीवरती नेव्हीवरती नेव्हीला दोष देऊन शासन, महाराष्ट्र शासन आपली जबाबदारी झटकतंय का या संपूर्ण?
खरं तर तुम्ही
नाही, बिलकुल नाही. नेव्हीने उभारणं हा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान होता. मी तुम्हाला सांगितले की नेव्हीच्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं बोधवाक्य येणं हा एक महाराष्ट्राचा सन्मान आहे आणि त्याच्यामुळे केवळ त्यांनी तो पुतळा उभारावा असं मर्यादित न राहता महाराष्ट्र शासनाने अतिशय भव्य असा पुतळा या ठिकाणी उभारावा अशी मी मागणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे.
छत्री जशी नाही पडाले रे.
आणि किमान शंभर फुटाचा तरी हा पुतळा असावा, कारण तेवीस फुटाचा हा पुतळा होता.
किमान शंभर फुटाचा तरी पुतळा उभारला तर ते यथायोग्य स्मारक ठरेल. आणि जसं न्यूयॉर्कला व्यवस्था आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीमध्ये की त्या ठिकाणी तुम्ही बोटीतून जाऊ शकता, तर तसा जर धक्का या ठिकाणी उभा राहिला आणि थेट जशी वाहतूक जेटीवरून चालते तशी जर या पुतळ्यापासून सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत होऊ शकली तर संपूर्ण शिवप्रेमींमध्ये एक चांगलं वातावरण होऊ शकेल आणि शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं खऱ्या अर्थाने स्मारक हे मालवणला उभं राहू शकेल.
सतेज पाटील.
खरं तर आता या.